अनंत चतुर्दशीला गणेशोत्सवाचे 11 दिवस पूर्ण होतात, म्हणून या दिवशी बाप्पांना निरोप देणेही तितकेच महत्त्वाचे आहे. यंदा अनंत चतुर्दशी ही शनिवार दिनांक 6 सप्टेंबर 2025 रोजी आहे. या दिवशी विसर्जनासाठी 4 शुभमुहूर्तही असणार आहेत. यामध्ये सकाळची शुभवेळ ही 7 वाजून 36 मिनिटांपासून ते 9 वाजून 10 मिनिटांपर्यंत असेल, तर दुपारचा अमृत मुहूर्त हा 12 वाजून 19 मिनिटांपासून ते 5 वाजून 2 मिनिटांपर्यंत असेल व रात्रीची शुभवेळ ही 9 वाजून 25 मिनिटांपासून ते रात्री 1 वाजून 44 मिनिटांपर्यंत असेल. संध्याकाळी ही शुभवेळ आहे, पण शास्त्रानुसार तिन्ही सांजेच बाप्पांना निरोप देऊ नये असे म्हटले जाते. या दिवशी विसर्जन करण्यापूर्वी गणपती बाप्पांची पूजा करून त्यांना दुर्वा मोदक अर्पण करावे व गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी गणरायाला विनंती करावी. यानंतर बाप्पांची मूर्ती नदी, तलाव किंवा पवित्र अशा ठिकाणी विसर्जित करावे. त्याचबरोबर आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.